तर आज आपल्यासोबत डीजी पॉडकास्टमध्ये आहेत अक्षय चिवटे सर, जे फाउंडर आहेत Admission Gatewayचे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण निवडण्यास मार्गदर्शन करणे आणि प्रवेश प्रक्रियेच्या गोंधळातून मार्ग काढून देणे हे त्यांच्या कार्याचे ध्येय आहे. याबद्दल अक्षय सरांकडून समजून घेऊया आणि घडवूया आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य.
नमस्कार, मी अक्षय चिवटे. गेली आठ वर्षापासून आपण Admission Gatewayच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना बारावीनंतर होणाऱ्या ॲडमिशन प्रोसेस, त्यामध्ये असेल medical, engineering, pharmacy, M B A या सर्व क्षेत्रातील प्रवेश प्रक्रियेमध्ये आपण मदत करतो.
Great sir. तर सर, करिअर म्हणजे नेमकं काय?
करिअरबद्दल जर बोलायचं झालं तर करिअरची अशी स्पेसिफिक व्याख्या जर आपण डिफाईन करायचं ठरवलं तर मी भरपूर सेमिनारमध्ये विद्यार्थ्यांना सांगतो की career it's a journey between B to D. आपण जर इंग्लिश अल्फाबेट्समध्ये जर बघितलं तर बी आणि डीच्या मध्ये येतो C, C stand for career. पण याच्यामध्ये बी आणि डी काय, तर बी म्हणजे बर्थ आणि डी म्हणजे ड्रीम्स. तर आपल्या जन्मापासून ते आपल्या स्वप्न पूर्ण करण्यापर्यंतचा जो प्रवास आहे आपल्या आयुष्यातील, त्यामध्ये आपण करिअर त्याला आपण म्हणू शकतो. तर त्यामध्ये करिअरमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आल्या, जसं की आपलं शिक्षण असेल, त्याचबरोबर आपलं स्किल्स असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण डेव्हलप करणं आणि एक समाजामध्ये उत्तम नागरिक आपण होणं याला आपण करिअर म्हणू शकतो. की जेव्हा आपण स्वतः गर्वाने सांगू शकतो की मी माझं करिअर या क्षेत्रामध्ये केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे, एक समाजात स्थान निर्माण करणं याला आपण करिअर असं म्हणू शकतो.
सर, मुलांनी करिअर कसे निवडावे?
करिअर निवडत असताना मुलांनी दोन तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या समजून घेणं गरजेचं आहे. त्यातील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपली आवड, आपला इंटरेस्ट काय आहे हे विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. आपल्या आवडीनुसार करिअर निवडणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे आपली ॲबिलिटी. आपल्या ॲबिलिटीनुसार म्हणजेच आपले स्ट्रेंथ आणि विकनेसेस काय आहेत हे विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांना मी त्यामध्ये सांगत असतो की दहावीनंतर तुम्ही तुमचं स्वॉट ॲनालिसिस करून घेणं गरजेचं आहे. स्वॉट ॲनालिसिस म्हणजेच काय, तर स्वॉट ॲनालिसिसमध्ये आपण विद्यार्थ्यांना त्यांच्या स्ट्रेंथ, त्यांच्या विकनेसेस, त्याचबरोबर त्या स्ट्रेंथ आणि विकनेसेसनुसार तुमच्या करिअरबद्दल तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत याबद्दल डिटेल मार्गदर्शन आपण त्यांना करतो. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी करिअर निवडत असताना स्वॉट ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. यामध्ये स्वॉट ॲनालिसिस बरोबरच विद्यार्थ्याने सध्या मार्केटचा स्कोप काय आहे, भविष्यातील पाच दहा वर्षानंतर मार्केटचा ट्रेंड काय असू शकतो, या सर्व गोष्टींचा विचार करून करिअर निवडणं गरजेचं आहे.
मुलांच्या करिअरमध्ये पालकांचा रोल कसा असतो?
मुलांच्या करिअरमध्ये पालकांचा रोल या प्रश्नावरती मी सर्व पालकांना सांगतो की दोन तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत, ते विद्यार्थी आणि पालक यांनी समजून घेणं गरजेचं आहे.
त्यातील पहिली गोष्ट आहे की आपण काय केलं तेच आपल्या मुलांनी करावं असं भरपूर पालकांची इच्छा असते. त्याऐवजी मी पालकांना असं म्हणेल की विद्यार्थ्याची आवड काय आहे, त्याचबरोबर त्याची क्षमता काय आहे हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. मुलांच्या करिअरमध्ये पालकांचा रोल काय यामध्ये जर आपण बघितलं तर भरपूर वेळेस आपण असं करतो की आपल्या शेजारील विद्यार्थी हा इंजिनियर झाला तर आपणही इंजिनियर व्हावं, किंवा त्या विद्यार्थ्याला चांगले मार्क्स पडले मग तुला का नाही पडले. तर भरपूर वेळेस आपण आपल्या मुलांची तुलना ही इतरांबरोबर करतो. तर पालकांनी ही गोष्ट शक्यतो करू नये. यामध्ये विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास हा कमी होतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार आपण करिअरकडे जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर भरपूर वेळेस पालक करिअर निवडत असताना विद्यार्थ्यांना मागील झालेल्या परीक्षेमध्ये किती मार्क्स पडले यावरती करिअर निवडतात. तर मी त्या ठिकाणी असं म्हणेन की ती त्यांची शेवटची एक, एक कामगिरी आहे, त्यावरून तुम्ही त्या विद्यार्थ्यांची क्षमता काय हे ठरवू शकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्याची आवड त्याचबरोबर त्याची ॲबिलिटी यानुसार आपण करिअर निवडणं गरजेचं आहे. तर पालकांनी तीच भूमिका ठेवणं गरजेचं आहे की विद्यार्थ्याची ॲबिलिटी काय आहे, त्याचबरोबर त्याची स्ट्रेंथ काय आहे, त्याचबरोबर त्याची आवड काय आहे यानुसार करिअर निवडणं गरजेचं आहे.
सर, तर मुलांच्या करिअरमध्ये पालकांचा रोल कसा असतो?
मुलांच्या करिअरमध्ये पालकांचा रोल याबद्दल जर आपण बोलायचं झालं तर सर्वच मुलं ही डॉक्टर इंजिनियर होण्यासाठी जन्माला आलेली नसतात. त्यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांचे करिअर निवडत असताना त्यांची आवड त्याचबरोबर त्यांची ॲबिलिटी यानुसार करिअर निवडणं गरजेचं आहे. जेव्हा विद्यार्थ्याचं करिअर आपण निवडत असतो त्यावेळी पालकांनी एक सपोर्टिव्ह रोल त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणजेच की त्यांनी एक मार्ग दाखवणं गरजेचं असतं आणि त्या मार्गानुसार विद्यार्थ्याने त्या मार्गावरती उत्तम जाणं गरजेचं असतं.
तर सर, आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेलं करिअर कोणतं आहे?
आत्ता सध्या भरपूर असे करिअरचे ऑप्शन्स आहेत जे ट्रेंडिंगमध्ये आहेत, पण आपण निवडत असताना ट्रेंडिंग करिअरच निवडावं का, तर असं नाही. आत्ता सध्या जर आपण दहा मुलांना विचारलं की इंजिनिअरिंग कोणत्या क्षेत्रामध्ये करायचे, तर प्रत्येक मुलगा हा ए आय किंवा कम्प्युटरबद्दल बोलत आहे. कम्प्युटरला मान्य आहे याबद्दल दुमत नाही, पण कम्प्युटरची आवड त्या मुलाला आहे का हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ट्रेंडिंग करिअरबद्दल जर बोलायचं झालं तर इंजिनिअरिंग या क्षेत्रात स्पेसिफिक सायन्समध्ये जर आपण बघितलं तर मेडिकल क्षेत्रामध्ये कायम स्कोप असतो, तिथं कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. त्याचबरोबर जर आपण इंजिनिअरिंगबद्दल जर बोलायचं झालं तर टेक्नॉलॉजी रिलेटेड ज्या ब्रांचेस आहेत त्यामध्ये सध्या खूप जास्त स्कोप आहे. पण त्याचबरोबर आपली आवड काय आहे त्यानुसार आपण करिअर चूज करणं गरजेचं आहे. ट्रेंड आहे इथपर्यंत ठीक आहे, पण तो ट्रेंड पुढील पाच दहा वर्षापर्यंत तसाच राहणार आहे का याची माहिती घेऊन आपण ते ट्रेंडिंग करिअर निवडणं गरजेचं आहे. जर तुम्ही कॉमर्समध्ये बघितलं तर कॉमर्समध्ये ई कॉमर्स असेल, डिजिटल मार्केटिंग असेल, असे त्याचबरोबर सी ए असेल, असे खूप सारे ट्रेंडिंग करिअर्स सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आर्ट्स सेक्टरमध्ये जर आपण बघितलं तर कंटेंट रायटिंग असेल, ब्लॉगिंग असेल, यूट्यूबिंग व्हिडिओ असेल, तर यामध्ये भरपूर सारे ट्रेंडिंग करिअरचे ऑप्शन्स विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. पण आपण निवडत असताना जे मी अगोदरही सांगितलं की आपली आवड, त्याचबरोबर आपला ॲबिलिटी यानुसार आपण करिअर निवडणं गरजेचं आहे.
सर, तर इंजिनिअरिंगमध्ये ब्रांच कशी चॉईस करायची?
इंजिनिअरिंगमध्ये ब्रांच निवडत असताना विद्यार्थ्यांनी दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या लक्षात घेणं गरजेचं आहे. जसं मला कम्प्युटरमध्ये आवड आहे तर मी कम्प्युटर इंजिनिअरिंग केलं, हे खूप छान गोष्ट आहे. पण जर एखाद्या विद्यार्थ्याला मार्क्स कमी असेल तर ब्रांच ही सॅक्रिफाईस करावी लागते. जर विद्यार्थ्याला मार्क्स चांगले असेल तर ब्रांच आणि कॉलेज दोन्हीही गोष्टी त्याला मनासारखं मिळतात. तर ब्रांच निवडत असताना सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे त्याची आवड. जर त्याला कोडिंग रिलेटेड आवड असेल तर त्याने I T related म्हणजे जसं की सी एस असेल, ए आय असेल, अशा रिलेटेड ब्रांचेस निवडणं गरजेचं आहे. जर त्या विद्यार्थ्याला ॲटोमोबाईल्स किंवा मशीन रिलेटेड आवड असेल तर त्या विद्यार्थ्यांनी मेकॅनिकल, ॲटोमोबाईल, मेकॅट्रॉनिक्स अशा ब्रांच निवडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर काही विद्यार्थ्यांना सर्किट्स, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये आवड असेल तर त्यांनी इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रिकल अशा ब्रांचेस निवडणं गरजेचं आहे. सध्या आपण जर पाहिलं तर भरपूर विद्यार्थी हे टेक्नॉलॉजी रिलेटेड ब्रांचेसकडे जातात. तर ब्रांच निवडत असताना मी शक्यतो विद्यार्थ्यांना सांगतो की कोर ब्रांच घेण्याचा प्रयत्न करा. कोर ब्रांच का घ्यायची, तर भविष्यामध्ये आपण ज्या ब्रांचमधून शिक्षण घेतलेलं आहे त्या ब्रांचमधून आपण इतर ब्रांचमध्ये आपलं करिअर शिफ्ट करू शकतो का याची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. जर आपण कोर ब्रांच घेतली, जसं की मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, सिव्हिल असेल, या ब्रांचमधून आपण आपलं करिअर परत आय टीमध्ये किंवा इतर ब्रांचमध्ये शिफ्ट करू शकतो. तर त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोर ब्रांचकडं शक्यतो जावं असं मी विद्यार्थ्यांना सांगतो. त्याचबरोबर भरपूर विद्यार्थी म्हणतात की सर, आत्ता मेकॅनिकल केलं तर पुढं आय टीमध्ये स्कोप आहे का? तर भरपूर असे कोर्सेस आहेत जे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पण अवेलेबल आहेत, त्याचबरोबर ऑफलाईन प्लॅटफॉर्मवरती पण अवेलेबल आहेत. जसे की I I T असेल, ट्रिपल I T असेल, अशा भरपूर गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनचे कोर्सेस उपलब्ध आहेत ज्याद्वारे विद्यार्थी त्यांची कोर ब्रांचमधून ते टेक्नॉलॉजी रिलेटेड ब्रांचमध्ये त्यांचं करिअर उत्तम प्रकारे करू शकतात.
सर, तर कॉलेजची निवड करताना काय लक्षात घ्यावे?
कॉलेजची निवड करत असताना सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला पडलेले मार्क्स. आपल्याला पडलेल्या मार्क्सनुसार जे कॉलेज आपल्यासाठी योग्य असेल ते कॉलेज निवडणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे कॉलेज आपण निवडत आहे त्या कॉलेजमधील मागील पाच वर्षांमधील प्लेसमेंटचे रेकॉर्ड्स काय आहेत हे आपण पाहणं गरजेचं आहे. भरपूर विद्यार्थी हे कॉलेज निवडत असताना आपला मित्र, आपला मैत्रीण, आपला ग्रुप, आपले क्लासमेट्स ज्या कॉलेजमध्ये चाललेले आहेत त्या कॉलेजला जाण्याचा प्रयत्न खूप जास्त करतात. तर मी प्रत्येक विद्यार्थी पालकांना सांगेल की कॉलेज निवडत असताना ही गोष्ट शक्यतो टाळावी आणि त्या कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, तिथला टीचिंग स्टाफ असेल, त्याचबरोबर ज्या फॅसिलिटी अकॅडमिकमध्ये विद्यार्थ्यांना ते कॉलेज प्रोव्हाइड करत आहे, असे कॉलेज विद्यार्थ्यांनी पालकांनी निवडणं गरजेचं आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये जाऊन चांगले करिअर घडवण्यासाठी मदत होईल. तर असे कॉलेजेस शक्यतो विद्यार्थ्यांनी निवडावेत. भरपूर विद्यार्थी मोठे नाव पाहतात आणि त्या कॉलेजच्या मागे जातात किंवा मोठे इन्फ्रास्ट्रक्चर पाहतात त्याच्या मागे जातात. तर तसं न करता इन्फ्रास्ट्रक्चर किंवा नाव हे आपल्यासोबत येणार नाही, तर कॉलेजची डिग्री पूर्ण झाल्यानंतर आपल्यासोबत येणार आहे त्या त्या कॉलेजमध्ये आपण घेतलेलं शिक्षण. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी शिक्षणावरती जास्त भर देणारं कॉलेज निवडावं असं मी त्यांना प्रत्येक वेळेस सांगत असतो.
तर सर, प्लेसमेंट आणि भविष्यातील मागणी कोणती आहे?
आत्ता सध्या जेव्हा पालक काउन्सिलिंगसाठी येतात तेव्हा त्यांचा पहिला प्रश्न असतो की ज्या महाविद्यालयात, ज्या कॉलेजमध्ये आम्ही ॲडमिशन घेणार आहे त्याचे प्लेसमेंट रेकॉर्ड्स कसे आहेत. तर त्या पालक आणि विद्यार्थ्यांना माझं एकच उत्तर असतं की प्लेसमेंट्स हे कॉलेजवरती डिपेंड नसतं, तर त्या विद्यार्थ्याच्या स्किलवरती डिपेंड असतं. भविष्यामध्ये जर आपण बघितलं तर सर्व गोष्टी या स्किल बेसवरती डिपेंड आहेत. जे विद्यार्थी आत्ता प्लेसमेंट घेतलेले आहेत ते विद्यार्थीही आय टीमध्ये काम करत असतील किंवा इतर गोष्टींमध्ये काम करत असतील, तिथं त्यांनाही अपस्किलिंग करावं लागतं, रिस्किलिंग करावं लागतं. त्यामुळे प्लेसमेंट आणि त्यांचं शिक्षण हे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आपण करिअर निवडत असताना प्लेसमेंट तर पाहणं गरजेचंच आहे, त्याचबरोबर जे करिअर निवडलेलं आहे त्यामध्ये त्यामध्ये भविष्यातील संधी कोणत्या आहेत हेही आपण जाणून घेणं गरजेचं आहे. प्लेसमेंट हे कॉलेजने जरी आपल्याला उपलब्ध करून दिलं नाही तरी पण आपल्याला ते बाहेरून मिळतं. त्याचबरोबर असंख्य स्टार्टअप्स असतात ज्यामध्ये आपण आपलं करिअर घडवू शकतो किंवा त्यामध्ये आपण हायर एज्युकेशनसाठी जाऊ शकतो. त्यामुळे प्लेसमेंट याला मी इम्पॉर्टन्स इतका देत नाही, त्यामध्ये मिळत असलेलं स्किल्स, त्यामध्ये मिळत असलेलं एज्युकेशन यावरती आपण जास्त इम्पॉर्टन्स देणं गरजेचं आहे. भविष्यातील मागणी या बाबतीत जर आपण बघितलं तर सध्या सर्वात जास्त इनपुट्स हे टेक्नॉलॉजी रिलेटेड ब्रांचेसकडे आहेत. त्यामुळे मी विद्यार्थ्यांना सजेशन करतो, ज्या ठिकाणी मंदी आहे त्या ठिकाणी सर्वात जास्त संधी भविष्यामध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोर ब्रांचेसकडे जाणं गरजेचं आहे. I T सेक्टरमध्ये भविष्यात मागणी राहणार आहे याबद्दल दुमत नाही, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि टेक्नॉलॉजी रिलेटेड ब्रांचेसकडे असलेल्या मुलांचा कल पाहता भविष्यात कम्प्युटर इंजिनियर्स, I T या सेक्टरमध्ये सर्वच विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळतील असं नाही.
सर, तर I T क्षेत्रातील करिअरबद्दल विद्यार्थ्यांनी कसा निर्णय घ्यावा?
ज्या विद्यार्थ्यांना आय टीमध्ये करिअर करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना खरंच प्रोग्रॅमिंगमध्ये रस आहे का याची माहिती असणं गरजेचं आहे. भरपूर विद्यार्थी आय टीमध्ये जातात पण त्यांना प्रोग्रॅमिंग हे खूप नंतर किचकट वाटतं किंवा ती नावडती गोष्ट होते, तर तसं चुकीचं आहे. त्यामुळे I T क्षेत्रात जर करिअर करायचं असेल तर आपल्याकडे लॉजिकल थिंकिंग असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर आपली कम्युनिकेशन स्किलवरती कमांड असणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की सततच्या बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार आपण अपडेट राहणं गरजेचं आहे. तर या सर्व गोष्टी करण्याची तयारी ज्या विद्यार्थ्यांकडे आहे त्यांनी I T क्षेत्रात नक्कीच करिअर करावं असं मी म्हणेन.
सर, आता इंजिनिअरिंगबद्दल तर आम्हाला खूप माहिती भेटली, तर तुमचं मेडिकल सेक्टरबद्दल काय म्हणणं आहे?
मेडिकल सेक्टर हे असं आहे मॅडम, ज्या ठिकाणी जागा ऑलरेडी कमी असतात, त्यामुळे त्याला कायमस्वरूपी ही मागणी असते. डिमांडिंग किंवा जसं ट्रेंडिंग आपण मगाशी म्हणलो की ट्रेंडिंग करिअर्स कोणते, त्यामध्ये सर्वात पहिला ऑप्शन येतो तो म्हणजे मेडिकल करिअरचा.
सर, तर नीट नंतर मेडिकल ॲडमिशनची प्रोसेस कशी असते?
नीट परीक्षा ही जितकी नीट असते त्यापेक्षा किचकट ही त्याची ॲडमिशन प्रोसेस असते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ज्या वेबसाईट्स आहेत, जसं की ऑल इंडियाची एक ॲडमिशन प्रोसेस असते, त्यानंतर आपली सी ई टी सेलमार्फत महाराष्ट्राची ॲडमिशन प्रोसेस असते, तर याचे वेगवेगळे राऊंड्स होत असतात, ते वेबसाईटवरती सर्व अपडेट्स दिलेले असतात. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी पालकांनी मेडिकल ॲडमिशन प्रोसेससाठी दिलेले ज्या काही वेबसाईट्स असतील गव्हर्नमेंटच्या, त्या वेबसाईटवरती तुम्ही टचमध्ये राहणं गरजेचं आहे आणि अप टू डेट इन्फॉर्मेशन घेणं गरजेचं आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर एम बी बी एसची ॲडमिशन प्रोसेस ही सेपरेट होते, त्याचबरोबर B M S B H M एसची ॲडमिशन प्रोसेस सेपरेट होते, त्यानंतर ग्रुप सी म्हणजे बी पी टी एच असेल किंवा इतर पॅरामेडिकल रिलेटेड कोर्सेस असतील याची ॲडमिशन प्रोसेस सेपरेट होते. तर विद्यार्थी आणि पालकांनी मेडिकल ॲडमिशन प्रोसेससाठी अप टू डेट राहणं गरजेचं आहे.
सर, जर नीटचा स्कोर कमी आला तर कोणते कोर्स करता येतात?
भरपूर विद्यार्थ्यांचं ध्येय ॲक्च्युली एम बी बी एसच असतं, जे विद्यार्थी नीटचं प्रिपरेशन करत असतात. पण भरपूर वेळेस ज्या पद्धतीने आपण प्रिपरेशन केलं त्या पद्धतीने आपल्याला मार्क्स मिळत नाही. तेव्हा विद्यार्थ्यांना मी सांगेल की मिळालेल्या मार्कांवरती जे योग्य करिअर आपल्याला निवडता येईल ते आपण निवडणं गरजेचं आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स मिळाले तर त्याने जे बी ग्रुपमधील कोर्सेस आहेत, जसे की बी एम एस असेल, बी एच एम एस असेल किंवा बी पी टी एच असेल, तर या कोर्सेसकडे जाणं गरजेचं आहे. बी एम एस केल्यानंतर पुढे जाऊन आपण एम डी पण करू शकतो. त्याचबरोबर बी पी टी एच केल्यानंतर आज जर आपण बघितलं तर घरातील प्रत्येक व्यक्तीला फिजिओथेरपीची गरज असते. त्यामुळे बी पी टी एच हे एक असं करिअर आहे की जे मेडिकल सेक्टरमधलं असून पण त्याकडे जरा दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे मी विद्यार्थ्यांना सांगेल की नीटचा स्कोअर जर कमी आला तर ग्रुप बीमध्ये जे काही कोर्सेस आहेत, जसे की B M S, B H M S आणि बी पी टी एच याचा तुम्ही नक्कीच विचार करणं गरजेचं आहे.
सर, आता जसं परदेशातून एम बी बी एस करण्याचा खूप ट्रेंड चालू आहे, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, सध्या जर आपण बघितलं ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी येत आहे, ज्या विद्यार्थी फक्त नीट क्वालिफाय झालेले आहे, ते सुद्धा विद्यार्थी इतर देशांमध्ये जाऊन एम बी बी एस करू शकतात. ती खूप चांगली संधी विद्यार्थ्यांना एम बी बी एस होण्यासाठी उपलब्ध आहे. त्या ठिकाणी शिक्षणाचा कालावधी हा सहा वर्ष असतो. त्यानंतर जेव्हा आपण सहा वर्षाचे शिक्षण पूर्ण करून येतो तेव्हा आपल्याला भारतामध्ये एक एफ एम जी ए नावाची परीक्षा द्यायची असते. यामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे खर्च. भारतामध्ये जर एम बी बी एस करायचा असेल, जर आपला स्कोअर कमी असेल तर खर्च हा काही कोटींमध्ये जातो. तेच जर आपण रशिया किंवा इतर देशांमध्ये जाऊन जर एम बी बी एसचं शिक्षण घेतलं तर साधारण अठरा लाखापासून ते तीस लाखापर्यंत आपलं पूर्ण सहा वर्षाचं शिक्षण त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याचबरोबर जो सिलेबस आपल्याला त्या ठिकाणी शिकवला जातो पूर्ण पाच वर्षाच्या कोर्समध्ये तो एन एम सी म्हणजे नॅशनल मेडिकल काउन्सिल, त्याचबरोबर W H O World Health Organization यांनी तो ॲप्रूव्ह केलेला असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना ती एक खूप छान संधी उपलब्ध होते जर त्यांचे मार्क कमी आले असतील तर.
सर, तर भरपूर विद्यार्थी बारावी नंतर गॅप घेतात, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
भरपूर विद्यार्थी मेडिकल क्षेत्रासाठी गॅप घेतात, ती योग्य गोष्ट आहे. पण जर आपण गॅप घेतला, जर आपलं जे काही ध्येय होतं ते ध्येय आपलं थोडक्यात राहिलं असेल किंवा आपण पूर्ण ताकदीनिशी त्या ध्येयासाठी तयारी केली नसेल तर जर तुम्ही गॅप घेणार असेल तर तो गॅप घेणं योग्य आहे. त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रासाठी गॅप घेणं हे योग्य आहे, पण इंजिनिअरिंग क्षेत्रासाठी गॅप घेणं अत्यंत चुकीचं आहे. कारण मेडिकल हे क्षेत्र आपण थेरॉटिकली पाहतो, त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रॅक्टिकल्स हे कमी असतात. मेडिकल हे क्षेत्र थेरी रिलेटेड आहे, पण इंजिनिअरिंग या क्षेत्राचं जर आपण बघितलं तर त्यामध्ये प्रॅक्टिकल्स जास्त असतात. म्हणजेच एक सोपी जर गोष्ट आपण सांगायची झाली तर मेडिकल क्षेत्रामध्ये आपण कोर्स विकत घेऊ शकतो, तसं इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये विद्यार्थी खरंच टॅलेंटेड असणं गरजेचं आहे. त्यामुळे मेडिकल क्षेत्रातील विद्यार्थी जर पूर्ण ताकदीनिशी जर परत अभ्यास करून त्या परीक्षेची तयारी पुन्हा करणार असतील तर गॅप घेणं खरंच योग्य आहे, पण इंजिनिअरिंगसाठी गॅप घेणं चुकीचं आहे असं मी म्हणेन.
जसं की सर तुम्ही काउन्सिलिंग देता स्टुडंट्सला, तर ही काउन्सिलिंग का घ्यावी?
आपण जर बघितलं तर दोन महत्त्वाच्या काउन्सिलिंगच्या प्रोसेस आहेत. एक आहे इंजिनिअरिंगची, दुसरी आहे मेडिकलची. इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ब्रांचेस खूप आहेत, कॉलेजेस खूप आहेत आणि पॉईंट पॉईंटवरती त्यामध्ये मेरिट हे चेंज होत असतं. तर या सर्व बदलत्या गोष्टी, त्याचबरोबर जे काही नवीन अपडेट गव्हर्नमेंटकडून येतात दरवर्षीच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये जे काही बदल गव्हर्नमेंटकडून होतात ते आपल्याला अप टू डेट मिळावे, आपल्याला पडलेल्या मार्कांनुसार आपल्याला योग्य कॉलेज मिळावं, त्याचबरोबर आपली कुठलीही फसवणूक होऊ नये यासाठी काउन्सिलर असणं खूप गरजेचं आहे. मेडिकलची ॲडमिशन प्रोसेस जर आपण बघितली तर ऑल इंडियाचे राऊंड्स वेगळे होतात, स्टेटचे राऊंड वेगळे होतात, इतर राज्याचे राऊंड वेगळे होतात. मग या सर्वाची माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टीमधून म्हणजे विद्यार्थ्यांनी बारा वर्ष जे काही प्रिपरेशन केलेलं असतं किंवा दोन वर्ष जी मेहनत घेतलेली असते त्याचं फळ म्हणजे त्याला उत्तम कॉलेज मिळणं हे असतं. त्यामुळे काउन्सिलिंग जर घेतली तर काउन्सिलर्स आपल्याला एकदम उत्तम प्रकारे सांगू शकतात की तुमच्या मार्कांनुसार तुम्हाला योग्य कॉलेज कोणतं मिळू शकतं, कोणता कोर्स तुमच्यासाठी योग्य आहे. त्याचबरोबर संपूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये फॉर्म भरण्यापासून ते तुम्हाला स्वप्नातलं कॉलेज मिळवून देण्यापर्यंत आपण त्या विद्यार्थ्यांना मदत करत असतो. त्यामुळे मेडिकल इंजिनिअरिंग या दोन कोर्सेससाठी विद्यार्थ्यांनी नक्कीच काउन्सिलिंग घेणं गरजेचं आहे.
Thank you so much Akshay sir, तुम्ही आज इथे आलात आणि आपल्या स्टुडंट्सला, आपल्या यंगस्टर्स लोकांना एवढी चांगली मेडिकलबद्दल आणि इंजिनिअरिंगबद्दल इन्फॉर्मेशन दिली. ही सगळ्यांसाठी इन्स्पायरिंग असेल आणि सर्व स्टुडंट जे आता स्टक आहेत कोणत्या गोष्टींमध्ये की फील्ड कोणती निवडायची, बारावी सायन्स नंतर काय करायचं याबद्दल इन्फॉर्मेशन भेटेल आणि त्यांना म्हणजे एक त्यांना रस्ता भेटेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करून तुम्ही सरांकडून Admission gateway through information मिळवू शकता. योग्य करिअर आणि योग्य कॉलेज निवडण्यासाठी सरांची मदत घेऊन पुढे जाऊ शकता. Thank you so much sir, आज तुम्ही इथे तुमचा वेळ काढून आलात आणि आपल्या यंगस्टर्सला एवढी चांगली इन्फॉर्मेशन दिली त्याबद्दल thank you sir.
Thank you so much Rutuja ma'am, तुम्ही आज या ठिकाणी आम्हाला डिजिटॉक्स पॉडकास्ट स्टुडिओमध्ये बोलवलं. मी विद्यार्थ्यांना एकच मेसेज देईल की तुमच्या लर्निंगवरती तुमचा अर्निंग डिपेंड आहे. जर आपण लर्निंगची स्पेलिंग बघितली, त्यातील एल जर आपण रिमूव्ह केला तर राहिलं फक्त अर्निंग. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी अगोदर लर्निंगवरती भर द्यावा, तर तुमचं अर्निंग हे नक्कीच चांगलं राहील.